बायाचे काम बायाले.
पण हिच्या डोक्यात का बटाटे भरले का ते सांग बरं. आता हे तुमचं स्वयंपाक करत नाही म्हणते, मग हिच्यावर इलाज काय आहे? हातानंच करून खाणार आहे समजा.
करत जाऊ, झालं तर नाही झालं तर पाहायचं आहे.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहीत आहे आपल्या घरी जरा का थोडीफार कटकट चालूच आहे. आणि कटकट काही नाही, थोड्या थोड्या याच्यावरून कटकट कटकट काय झालं काय माहीत, काही समजतच नाही. कसं सांगा काय सांगा काही समजून नाही राहिलं. आणि त्याच्यासाठीच की मी ना वाद मिळवायसाठीच की चला बुवा जाऊ द्या आता. पहिली बी अमू एखादच होती तर चला बुवा स्वयंपाकाहून वाद चालला जा, हे करत नाही ते करत नाही, हे म्हणते ते करत नाही, ते म्हणते हे करत नाही, यासाठी म्हणलं जाऊ द्या बुवा, खाणंपिणं तुमचं तुमचं अलग करून टाकू की जाऊ द्या आता. तर आला हिशेब बुडाबुडीचा. आता बुडाबुडी कोणाही मुलामध्ये राहू शकते समजा. तर हिचं म्हणणं आहे की मग काम सोडून तो डिसाक म्हणजे तुमच्या भावाच्या घरी काही काम केलं नाही पाहिजे. सांगा आता असं कुठे चालते काय? तरी तिच्या मनातली खुमखुमी काही जाऊन नाही राहिली अजून बी. तर आपलं म्हणणं आहे वाद करायपेक्षा बरं आहे ना, जसं चालायचं तसं चालू द्या. नाही चालूच आहे तिची किटकिट. आता ती किटकिट कशीमुळं आता काही समजून नाही राहिलं मला, काहून की थोड्या थोड्या गोष्टीहून चालूच देते तुईमई तुईमई. आणि त्याच्यामध्ये बी ती बुडाबुडी टेन्शनमध्ये आली जरा का आमची की बुवा आता हे काय आपल्या पैशाची कटकट लागली. आता बुडाबुडीला काय सांगा आता, काय कशामुळे होते काय होते काही समजतच नाही. थोडंसा थोडीशी गोष्ट असली की मोठी लांबवत बसतात तिला काही नाही नाही. त्या गोष्टीमध्ये काही पडेल आहे काय? काही पडेल नाही त्या गोष्टीमध्ये. मस्त राहायचं, मस्त खायचं, हां, घेणं नाही देणं नाही, चालूच देणं. दुसऱ्याच्या डोक्याला ताण, तिच्याही डोक्याला ताण. तर आपलं म्हणणं आहे की जे चालू आहे ते बरं चालू आहे बा. कुठे ते कोणाचं ऐकते काय ऐकते सल्ला आणि काय कामं करते. आणि वाद हा सगळ्याच्याच घरी असते, थोडाफार चालूच असते. आपण म्हणतो बा जाऊ द्या, काय त्या गोष्टीकडे लक्ष द्या. पण हे आता अशी करायला लागली की एकदमच डोक्याच्या बाहेरच गंमत होऊन राहिली आता कसं तरी. तर तुम्हाला धावतो मी आता. रागा रागा स्वयंपाक करत नाही सीधा, काही नाही. तर पोरी करता स्वयंपाक, राग भरते काही भरते. तर आताही जरा घरून बसायला तुम्हाला धावतो मी आता जी कंडिशन आत्ता चालूची कंडिशन धावतो तुम्हाला. एक मिनटं जरा तुम्हाला खोटं वाटत असेल मग इथं पण मी व्हिडिओ शूट करता करता चाललो आहे, तुम्हाला धावतोच मी गंमत. हे पाहून घ्या, हे बुडी अल्लग करू राहिली. हे पाहून घ्या, रागा रागा हसून राहिली आणखी माकडे पाहून. पा मी करतो म्हणते माया माया दोन पाय उलसा मुंडा भिजवला. आणि हे पा तुम्हाला खरी परिस्थिती जाऊ राहिलो मी. आणि माझ्या हशावर जाऊ राहिली तरी बी.
तुला कोण करायला सांगलं?
भूक लागली बाबा, लावलं करून आता. काय करतो मग?
हा सगळं उंडा भिजवला आणि तू सांग बरं आता चितंबर चांगला दिसते का आता?
भूक लागली ना. काय होते मग, करू दे बाबा.
त्या पोरीला करायला लावतो मग.
जाऊ दे, पोरी करता जीवारी ते पोरीच्या.
हा हा हे पाय इकडे बसेल आहे, दिसते तुम्हाला
आवडं
का बाई? लोक म्हणतील अरे दोन दोन पोरं असल्यावर हे हातान करून खाबता बुडाबुडी. मी सांग बरं आता, चांगली गोष्ट आहे का हे?
काही नाही म्हणता.
हा
कशाला म्हणशील रे बापा, करणंच पडते. वा रे वा, बायाचे काम बाय आले.
पण हिच्या डोक्यात का बटाटे भरले का तू सांग बरं.
हं.
मम्मीला सांग ना जरा काही. हां हे पा नाही फोन नाही म्हणते. आता हे किती दिवस चालेल मग तुमचा असा आता?
आता करणंच पडते भाऊ, चालेल तर काय. वा रे वा,
आता हिच्यावर काय इलाज आहे मला सांगतस मग.
काहीच नाही इलाज त्याच्यावर, काहीच नाही इलाज.
हा आता हे तुमचं स्वयंपाक करत नाही म्हणते, मग हिच्यावर इलाज काय आहे? हातानंच करून खाणार आहे समजा.
मग करत जाऊ, झालं चाललं, नाही झालं तर पाहायचं आहे. वा रे वा.
मग ते पोरा आहे, त्या पोऱ्याचा काय उपयोग आहे का समजा तू सांग आता. लोक लय पोरासाठी लय जीव काढता, मला पोऱ्या झाला पाहिजे, मला पोऱ्या झाला पाहिजे.
हम्म.
आता पोऱ्या काय करू शकते समजा तू सांग आता.
नाही रे बाबा.
वाईच ऐकत नाही तर पोरगा काय करणार तू सांग बरं.
हा मग काय तर बाबा, करतो आम्ही, खातो बाबा, करतो आणि खातो आम्ही.
हा
सर्वच आहे पीठ मीठ तेल.
त्याच्यापेक्षा पोऱ्या नसला ते पुरते, खरी गोष्ट आहे ते.
नाही रे बाबा, तसा म्हणू नको रे बाबा.
मग तर पोऱ्या कधी पावत नाही ते गोष्ट काय आहे तर.
पाहिजे बाबा, दे का नाही दे, पण पाहिजे मग.
हा आता लढाया करशील घरामध्ये तर ते नाही कटकट आणखीन चालले जाईल लेकरायला सोडून आणखीन समजा बसा तुम्ही मग करत.
नाही रे बाबा, आमच्यासाठी लढाया करू नका रे बाबा.
त्यासाठीच मी गुच्छ बसले जाऊ दे बा, तुझ्या मनात काय घुरघुर येते करत आहे तू. मी सांगला मायलेक तू तू ती भाकर करत जाय, पेशल होईन तटलो.
हो मग काय तर, होईन तर लोक करा लागते.
तेच ना,
ज्यान दिवशी नाही झालं त्यान दिवशी पाहायचं आहे मग.
तर कटकट डगडग करायपेक्षा म्हणलं तू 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 करत जाय.
हा हो बाबा, सर्व आहे पीठ मीठ सर्व घरात, तेल भात सर्वच आहे.
नाही करत तर नाही करत, बासं पडते ताजं राहत करायचं त्याच्यापेक्षा, आहे की नाही?
हा हा ना, मग काय तर बाबा. हम्म.
आता बसेला घरात पाहिलं तर आराम ठोकू राहिली मस्त.
हो हो, सांग बरं मग. आता ही भूक लागली, मग मला तर करणं भाग आहे की नाही?
हा ना मग.
मग का उपाशी राहू दे बाबा. कसं आहे ते?
करा
तू फोन लाव जरा, सांग जरा तिच्या मायला तिच्या बापाला, नाही तर काही हे आमचा स्वयंपाक करून नाही राहिली म्हणा.
नाही रे बाबा, नाही बाबा, फोन गिन नाही लावत मी.
काहून?
नाही बाबा, कुकरा वार वाढते तो. मग म्हणणार मग
आणि तिचा बाय तिचे मायबाप तर आपल्या हेडीमध्ये पाहत नाही नाच.
अर्ध किरकिर केली म्हणून किरकिर नाका करते का बाबा हे?
हां
अर्ध किरणे म्हणून किरकिर नाका करते का हे?
हा ना, पण मग थोड्या थोड्या गोष्टीनेच वाद वाढवते ना, घेणं नाही देणं नाही.
मग
आपण म्हणतो दोन पोरं पाहिजे, आता दोन पोरं आहे तर दोन रंगाचे दोन झाले, काय करशील आता?
वाद हो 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 दे, आपण म्हणत नाही बाप पोरायला.
पोराची काय गलती आहे त्याच्यामध्ये?
नाही ना मग पोर पोरं बाहेरलेच झाले,
पोरं काय करते ना? आणि दुसरा मुद्दा मतलब म्हणजे ती भाषा आहे स्वतःची,
पोरं बाहेरले असता भाऊ.
आहे की नाही?
मग असं आहे ते.
आता तुझी भाषी आहे आणि तू तिची आत्या आहे आता,
हो बाबा, जाऊ द्या. माझं बी आणता नाही येत.
तरी गोष्ट हां.
हा, माझं बी आणता नाही येत ना. मग
तर तुम्ही कमेंट करून नक्की तिची समजूत घाला जरा, तिने काय बटाटे भरले डोक्यामध्ये तर काय नाही तर ते काही आमच्या ऐकून नाही राहिली.
काही नाही म्हणत कोणी. कोणी म्हाताऱ्या माणसाला म्हणते भाऊ, आम्हालाच म्हणे कोणी बी.
काय रे बेटा? हो हो
मग आम्हालाच कोणी म्हणे, मग आम्हालाच म्हणे कोणी बी.
हां, तुम्हाला काय होणार आहे ते तुमची काय गलती आहे त्याच्यामध्ये? मला मलाही खराब बनू शकते कोणी, काहून की मी काही करून नाही राहिलो.
तुम्हीच खराब आहे. नाही नाही, तुम्हाला
आता मी काय करू तू सांग, आता मी हारलो या गोष्टीला.
तुम्हाला कोणीच काही म्हणत नाही. म्हाताऱ्या माणसाला कोणी म्हणते भाऊ. मग
आता मारझोड करून तमाशे लावून चांगली गोष्ट आहे का ते?
हेच केले म्हणता मग एक खाता नाही तसं आहे ना ते.
त्याच्यात मारझोड करायपेक्षा मी एकच इलाज सांगला की तू म्हणलं मा मायला सांगलं, म्हणलं तू एक काम कर, तू थोडासा गुंडा भिजवायचा नाही करत तर तुझं, आणि बुडाबुडीला तुम्ही करायचं मस्त एकातलंच करायचं, फक्त तुला स्वयंपाक करणं आहे, दोन पोळ्या करणं आहे, दोन तीन पोळ्या करणं आहे, समजा भाजी करणं आहे.
हो बाबा, हो.
आता तेवढी तकलीफ तुला घेणंच आहे. जर लोक राग शांत होत नाही तर लोक तर लोक
आता मला सुचत बी नाही बापा, कधी तर करत नाही, सुचत नाही मला आता.
तर हाव ना, मग जर लोक राग शांत होत नाही तर लोक आहेच ते काहीतरी.
मला सुचत नाही करणं बी मग असं आहे ते. जाऊ दे, काही असं आता. पोरी नाही करता भाऊ, पोरी करत त्याच्या पोरी बी करता नाही आता.
का पूजा आडिओ दे जरा तुला विचार आडिओ. खाले बस,
नाही, आता मला लवकर सांगा का.
खाली बस ना जरा.
अरे खाली नाही बस, सांगा लवकर.
हा, या आबा आजीला काही सोय तुझ्या घरची?
जा हा काय आलं नाही डोकं केलं.
मी तर सांगलं तुला पोरीने सांग करायचं.
मी पोरी बी करत नाही आता. तुम्ही बसता मग अरे अरे करता काय आता जीवात. गेली गेली गे पोरगी पाय सांग, ऐकते का मी गोष्ट?
मग काही पाणी सानी भाजी करते आता, मापाची भूक जाईन का पायवर फोडल्या भाजीनं?
जाऊ दे, झाले ते जीव नेलात ना, पंक्ती पंक्तीतून जीव नेलात ना.
हा, मग पंक्तीतून जे राहिलं का आटलं दुपारचं जेल
पण मग आता लाव ना करणं जरा असं.
का काही रसाई करते
साधू मेथी मेथीची भाजी आवडते त्याले.
थोडासा पाणी टाकते मग आणखी पाणी.
नाही पाणी नाही, नाही रे बाबा, पाणी खाता नाही ते. ते पाणी नाही खाता ते.
लोक तू खा कोण आपल्याला अजी आज काम करू राहिली हो जी तू.
मग आता काय करू? तुम्ही तर करता नाही.
मी निघले असता.
का केला असता का? आता भुका लागल्या, का केला असता का? का
काहून तू करत होती का बेटा? तुला येते का बा?
हम्म
का
राणीला येता
मग आजीने सांगितलं
करते?
पोया करता?
तर केलंच.
हा
पोया येते मला.
एवढी पोरगी करीन का आता हे?
पोया नाही येतो बेटा तुले.
येते.
राणीला येता समजेल येता
काय सुचते का तिला
मला बी
करता.
लेकरात जातीले?
येते.
त्याने बाळ करता नाही, तिला काय सुचेल?
हा
मला बी येते ना.
करून पाच जण मग. हा भांडे घासा, काही घासा, तेवढीच आजीला मदत होते.
हम्म.
काहीच नाही. आता भांडे घासतो, आता स्वयंपाक झाला, आता भांडे घासतो.
भांडे घासतील ना पोरी, तू काहून रिकाम काम करू आता?
काय ते काय घासतात बाबा, घासत नाही त्या.
वा रे वा. हां राणी, हे बाय राणी आली. ते बाय आजीने स्वयंपाक केला, आता भांडे घासून टाकतो.
हा.
हां
खाऊ म्हणते ते घासत नाही.
बरं, तू ते राणी पोया करायला लागते, राणी रोज तर पोया करते आता मस्त.
पण मग रोज करते ते, पण आज नाही केले ना तिनं आता.
का हो राणी, इकडे उई इकडून ये.
सांग, काय तुझ्या जीवावर आलं करणं?
काय?
पोया काऊन नाही केल्या? आजीला करायला लावलं तू काऊन?
त्या पूर्णाच्या येता नाही मला.
त्या तुझ्या जीवावर आलं.
हा आणि पूर्णाच्या पोया दिसायला का तुले?
पूर्णाच्या. नाही का काकून करत त्याच्या.
मग
काय केलं नाही.
आणि कुठे पूर्णाच्या पोया दिसायला तू सांग बरं. तू कोणचा इशे कुठे मारू राहिली राणी? हा
काय हा.
आता काल ती आजील काय आजील करू नको त्याचं.
नाही.
आजीचा स्वयंपाक करायचा तू ना, मम्मी नाही केला चालते. हां
हा.
चला मग.